Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ मोरारी बापूंच्या रामकथेत भाविक रंगले. यवतमाळ शहराला लागून असलेल्या लोहरा येथील चिंतामणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात सुरू असलेल्या राष्ट्रसंत मोरारी बापूंच्या रामकथेचा आजचा दिवस उत्साहात साजरा झाला. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या या रामकथेचा आध्यात्मिक आनंद यवतमाळ शहरासह जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी मनसोक्त घेतला. रामकथेतून मोरारी बापूंनी श्रीरामाचा आदर्शाचा संदेश देत समाजामध्ये एकात्मता, प्रेम आणि धर्ममूल्यांचे महत्त्व पटवून दिले. आजच्या दिवसाच्या कथेमध्ये अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून रामकथेचे श्रवण केले. भाविकांच्या गर्दीत भक्तिरस ओसंडून वाहत होता. उपस्थितांनी राम नामाचा गजर करत या दिव्य सोहळ्याचा आनंद घेतला. रामकथेच्या आयोजनामुळे परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले असून यवतमाळ जिल्ह्यातील सर्व समाज घटकातून या सोहळ्याचे स्वागत होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.